नमस्कार, Lajjatdarमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण मालवणी पद्धतीची चमचमीत आणि झणझणीत काळ्या वाटाण्याची आमटी बनवणार आहोत. सात आठ तास भिजवलेल्या काळ्या वाटाण्यात थोडं मीठ, दोन चार थेंब तेल, हळद आणि पाणी घालून कुकरला छान शिजवून घ्या. तोपर्यंत तेलामध्ये आलं परतून घ्या आणि नंतर उभा चिरलेला कांदा आणि खोबरे ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्या आणि हे मिश्रण थंड झाल्यावर मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घ्या. एका भांड्यात तेल गरम करून त्यात कढीपत्त्याची फोडणी द्या. आता त्यात बारीक चिरलेला कांदा लाईट ब्राऊन होईपर्यंत परतून घ्या. नंतर त्यात हळद, मालवणी मसाला, गरम मसाला आणि कोथिंबीर घालून मसाला छान परतून घ्या. आता या मसाल्यात शिजवलेले काळे वाटाणे, थोडे पाणी आणि मीठ घालून एक छान उकळी आणा. उकळी आली की तयार केलेले वाटण त्यात घाला आणि लागेल तितकं पाणी घालून आमटीची कन्सिस्टन्सी हवी तशी सेट करा. वरून कोथिंबीर घाला आणि आपली Lajjatdar मालवणी पद्धतीची काळ्या वाटाण्याची आमटी सर्व करण्यास तयार आहे. आंबोळीबरोबर एकदम छान लागते. तुम्हीही माझ्या पद्धतीने करून बघा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.